केज येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण चांगलंच तापलंय. या हत्येचे पडसाद काल विधानसभेतही उमटले होते. या प्रकरणी शुक्रवारी विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचा सत्ताधारी किंवा विरोधी पक्षातील कोणत्याही राजकीय नेत्यांसोबत संबंध असले तरी त्याचा कुठलाही मुलाहिजा न बाळगता त्याच्यावरती मोक्कानुसार कारवाई केली जाईल असा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर आता मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या चर्चेनंतर आज धनंजय मुंडे व नंतर मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर आज सकाळी राष्ट्रवादी Congress चे आमदार आणि मंत्री धनंजय मुंडे उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेत. या भेटीनंतर दोन्ही नेते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या बंगल्यावर दाखल होणार आहेत. या भेटीत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवायचं की नाही याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी वाल्मिक कराडचं नाव घेत धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं होतं, कारण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. याच कारणामुळे विरोधकांनी धनंजय मुंडे यांना अधिवेशनात टार्गेट केलं होतं. त्यात आता गुरुवारी आणि शुक्रवारी असे 2 दिवस धनंजय मुंडे हे अधिवेशनात गैरहजर होते. त्यामुळे आता त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याची माहिती राजकीय वर्तुळात आहे. त्यात आता ajitpawar, धनंजय मुंडे आणि devendrafadnavis यांच्या बैठकीत नेमकी काय चर्चा होती हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.